यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल Gyan Gangotriवर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण MISSION NMMS 2026साठी तयारी करतोय. ती एक्झाम 2000 टाइम टेबल पण आलेला आहे, 2025लाच एक्झाम आहे. तर त्या हिशोबाने आपल्याला लवकर लवकर तयारी करून घ्यावी लागेल, राईट. भूगोलाचा धडा बघतोय आपण, सागरी तळ रचना, आणि या धड्याचा काही भाग काल मी घेतलेला आहे. तर 4 नंबरचा धडा आहे. तर काल आपण काय शिकून घेतलं थोडासा रिवाईज करू आणि मग आपण आज पुढच्या गोष्टी जाणून घेऊ, राईट. तर काल आपण बघितलं की कशा प्रकारे सागरची रचना आहे. जशा प्रकारे जमिनीची रचना आहे तशीच सागरांची पण रचना आहे. हा जो आहे हा खंडाचा भाग आहे आणि हा जो मंद उतार दिसतो याला आपण भूखंड मंच म्हणतो. भूखंड मंच हा फार महत्त्वपूर्ण आहे. सर्व मासेमारी भूखंड मंचावर होत असते. कुठं रुंद असतो तर कुठं अरुंद असतो. शेवाळ आणि प्लवंग यांची मोठ्या प्रमाणात इथं उत्पादन होत असते, त्यामुळे मासेमारी करायला भरपूर वाव असतो. त्यानंतर खनिज तेल आणि नैसर्गिक वायूचे भंडार सुद्धा भूखंड मंचावरच असतात. मुंबई हाय नावाचं जो ठिकाण आहे जिथं आपण पेट्रोल आणि नैसर्गिक वायू काढतो तो ठिकाण पण भूखंड मंचावरच आहे. त्यानंतर आपण खंडांत उतार बघितला होता. खंडांत उतार हा तीव्र असतो, है ना. जसं भूखंड मंचात जास्तीत जास्त खोली 200 मीटरपर्यंत असते, 200 मीटरपर्यंत खोली असते, 200 मीटरपर्यंत भूखंड मंचाची खोली असते. तर 200 ते 3600 मीटरपर्यंत ही खोली कोणाची असते? खंडांत उतार म्हणजेच या भागाची असते. हे काल आपण शिकून घेतलेलं आहे. त्यानंतरचा जो भाग आहे 2000 ते 4000 मीटरपर्यंत, याला म्हणतात सागरी मैदान. आणि या सागरी मैदानामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पर्वत, डोह आणि गर्ता आढळते. आपण या सगळ्या गोष्टीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, ठीक आहे. तर बघा, सागरी पर्वतरांगा, तर समुद्राच्या आतमध्ये काही ज्वालामुखी उद्रेकातून काही पर्वत तयार होतात आणि हे पर्वते समुद्राच्या बाहेर सुद्धा येतात, ज्यांना आपण सागरी बेट म्हणून ओळखतो. जसं अंदमान निकोबार हा एक सागरी बेट आहे. अंदमान निकोबार काय आहे? सागरी बेट आहे, जलमग्न पर्वत आहे, है ना. तर उदाहरणार्थ अंदमान निकोबार बेट आहे आणि आइसलँड. तर हा जो इथं दिसतो हा बेट सारखा भाग, यालाच म्हणतात बेट. हा सागरमध्ये जो पर्वत आहे, जलमग्न पर्वत, तो बाहेर आलेला आहे, ठीक आहे, यालाच म्हणतात बेट. त्यानंतर सागरी डोह. तर बघा अशा प्रकारे गड्डा झालेला आहे इथं, याला काय म्हणतात? तर डोह म्हणतात. काय म्हणतात? डोह. काय म्हणतात याला? डोह म्हणतात. खोल असतो डोह, खोल असतो, अरुंद असतो, उतार तीव्र असतो याच्यामध्ये, है ना.
तर डोह आणि गर्ता याला म्हणतात गर्ता. हा आतमध्ये गेलेला आहे, याला म्हणतात गर्ता. तर डोह हा गर्तापेक्षा कमी खोलीचा असतो, तर गर्ताची खोली जास्त असते. गर्ताची खोली कशी असते? जास्त असते. आता हे गर्ता जे आहे, गर्ता याची खोली किती असू शकते? तर हजारो मीटरपर्यंत असते, हजारो मीटरपर्यंत खोली असते. तर जगातील सर्वात खोल गर्ता, जगातील सर्वात खोल गर्ता जी आहे, तुम्हाला जाणून आश्चर्य होईल, जगातील सर्वात खोल जी गर्ता आहे ती आहे पॅसिफिक महासागरामध्ये. त्याचं नाव आहे मारियाना, मारियाना ट्रेंच. गर्ताला इंग्रजीत ट्रेंच म्हणतात. हा मारियाना ट्रेंच फारच खोल आहे. याची जी खोली आहे ती आहे 11,034 मीटर. किती खोली आहे? 11,034 मीटर, म्हणजेच अप्रॉक्सिमेटली 11 किलोमीटर एवढी त्याची खोली आहे. मरियाना ट्रेंच या गर्ताची खोली किती आहे? तर ती आहे 11 किलोमीटर. म्हणजे एवढी भयानक, म्हणजे आपला जो माउंट एव्हरेस्ट आहे तो माउंट एव्हरेस्ट पूर्ण येऊन जाईल त्याच्यामध्ये. माउंट एव्हरेस्ट किती आहे? 948 मीटर आहे ना, तर पूर्ण माउंट एव्हरेस्ट त्याच्यामध्ये मावू शकतो. 9948 काहीतरी आहे, तर पूर्ण माउंट एव्हरेस्ट त्या गर्तामध्ये मावू शकतो, एवढा मोठा गर्ता आहे. आता या गर्तामध्ये भरपूर गोष्टी आपल्याला माहीत नाही. शास्त्रज्ञ लोक तिथं जाऊन एक्सपेरिमेंट करत आहेत. तिथं सुद्धा प्लास्टिकच्या बॉटला पोचलेल्या आहेत. आपल्या माणसांनी एवढा कचरा केलेला आहे की त्या गर्तामध्ये सुद्धा प्लास्टिकच्या बॉटला पोचलेल्या आहेत, है ना. हा अतिशय संवेदनशील भाग आहे हा गर्ता. आणि भूकंप क्षेत्र असतात इथं. काय असतात? भूकंप क्षेत्र सुद्धा असतात. या गर्तांमध्ये भूकंप क्षेत्र सुद्धा असतात. ज्वालामुखी उद्रेक हे सगळे जे धोके संभवतात या गर्तामधूनच कशा प्रकारचे ज्वालामुखी उद्रेक सुद्धा होत असतात. त्यानंतरचा इम्पॉर्टंट पॉइंट आहे सागरी संचयन. काय आहे? सागरी संचयन, सागरी अवसाद. तर तुम्हाला माहित आहे की समुद्रामध्ये जो पाणी येतो तो कसा येतो बेटा? नद्या आणि हिमनद्या हे आपल्यासोबत वाहून आणतात दगड गोटे. काय वाहून आणतात? नद्या व हिमनदी, हिमनद्या हे आपल्यासोबत काय आणतात? वाळू, दगड, गोटे. आणि हे सगळं वाळू, दगड, गोटे, माती, हे सगळं जो भाग आहे हा सगळा अवसाद म्हणू आपण. हा सगळा अवसाद कशाचा अवसाद? वाळू, दगड, गोटे, माती, हा सगळा अवसाद हे आता समुद्रामध्ये ते निक्षेपित करतात आणि हा सगळा अवसाद समुद्रामध्ये जमा होतो. तर हे लहान मोठे आकाराचे दगड असतात, यांना सागरी अवसाद म्हणतात. तर तुम्हाला विचारलं सागरी अवसाद म्हणजे काय, तर सांग रे बाळा, तर तुम्ही काय सांगायला पाहिजे? तुम्ही सांगायला पाहिजे की सर, नद्या व हिमनद्या हे वाहत येत असताना आपल्यासोबत लहान मोठ्या आकाराचे दगड, वाळू, गोटे, माती हे सगळ्यांचे जो अवसाद समुद्रात सोडतात त्यालाच आम्ही सागरी अवसाद म्हणतो. तुम्हाला स्क्रीनवर अशा प्रकारे हे सगळे सागरी म्हणजे दगड वगैरे इथं जमा झालेले आहेत, माती जमा झालेली आहे, याला म्हणतात सागरी अवसाद. दुसरा इम्पॉर्टंट पॉईंट आहे सागरी निक्षेपण. दुसरा इम्पॉर्टंट पॉईंट काय आहे? सागरी निक्षेपण. तर बघा, समुद्रात सुद्धा ज्वालामुखी उद्रेक येतात. काय येतात? ज्वालामुखी उद्रेक. ज्वालामुखी उद्रेक. या ज्वालामुखी उद्रेकातून काय बाहेर येते? तर लावा बाहेर येते. आणि लावामध्ये काय असते? तर लावामध्ये माती असते आणि वाळू असते. माती व वाळू असते. ही लावामध्ये जे माती वाळू बाहेर निघते, ही वाळू माती यांच्या संचयन समुद्रामध्ये खूप खोलवर, विशेषतः सागरी मैदानाच्या भागात अतिसूक्ष्म कणांमध्ये. कसा असतो? अतिसूक्ष्म. कारण लावा बाहेर निघायला निघायला लवकर थंड होतो, त्यामुळे त्याचे बारीक बारीक कण बनतात, अतिसूक्ष्म कण तयार होतात. अतिसूक्ष्म कणांमध्ये तो आढळतो. यात सागरी वनस्पती व प्राणी यांचे अवशेष मिळवलेले मिसळलेले असतात. याच्यामध्ये काय असतात अजून? सागरी वनस्पती. आता ज्वालामुखी आला निघत असेल तर प्राणी जे असतात पाण्यामध्ये ते मरत असतील, तर सागरी वनस्पती व प्राणी यांचे अवशेष आढळतात. व प्राणी यांचे अवशेष सागरी निक्षेपणामध्ये आढळतात. सागरी निक्षेपण वेगळा, सागरी अवसाद वेगळा, यांचे अवशेष असतात. रेडिस्यूज म्हणून अवशेष आढळतात. कुठं असतात? सागरी निक्षेपमध्ये यांचे अवशेष आढळतात, है ना. सर्व मिश्रण अतिसूक्ष्म कणांचे बनलेले असते, मृदू चिखलाच्या स्वरूपात असते. यामध्ये सागरी प्राण्यांचे अवशेषांचे प्रमाण साधारणपणे, आता हे प्राणी आणि यांचे अवशेष आढळतात, यांचे जे प्रमाण असतात, प्रमाण साधारणपणे 30% प्रमाण असतो. 30% कशाचं प्रमाण असतो? तर हा जो सूक्ष्म कणांच्या स्वरूपात जी माती आढळते ती ज्वालामुखीतून निघालेली असते आणि त्या मातीमध्ये सागरी वनस्पती व प्राणी यांचे अवशेष 30% आढळतात. किती टक्क्यांपर्यंत आढळतात? 30% आढळतात. अशा प्रकारे हे जे किनाऱ्यावर दिसत आहे, इथं जे दिसत आहे हे सगळं काय आहे? तर सागरी निक्षेपण आहे, जो ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेला आहे. कशातून बाहेर आलेला आहे? ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेला आहे. आता सर्वात इम्पॉर्टंट घटक म्हणजे मानव, आणि मानवाने समुद्राची काय वाट लावलेली आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. आपण एवढा कचरा समुद्रात फेकलेला आहे, एवढा भयानक कचरा समुद्रात फेकलेला आहे की त्यांनी पूर्णपणे पोल्युटेड केलेला आहे समुद्राला. त्याच्यामध्ये बघा काय काय आहे, तर शहरातील सांडपाणी, शहरातील आता मुंबईसारखा शहर असेल तिथला सगळा गंदा पाणी, सांडपाणी, बाथरूमचा, नालीचा, हा सगळा सांडपाणी आपण कुठे सोडतो? समुद्रात सोडतो. दुसरा, घन कचरा, आपल्या घरचा जो कचरा आहे तो कचरा सुद्धा आपण समुद्रात फेकत असतो. त्यानंतर किरणोत्सारी पदार्थ असतात काही, जसे बॅटरीज वगैरे आहे फोनच्या, है ना, त्या बॅटरीज, उपकरणे खराब होतात, निकामी होतात, त्यांचे घटक, किरणोत्सारी पदार्थ, हॉस्पिटलचे निडल्स वगैरे हे सुद्धा तिथं सापडलेले आहेत. म्हणजे भयानक परिस्थिती आहे. समुद्राची परिस्थिती कशी केली आहे आपण? भयानक केलेली आहे. किरणोत्सारी पदार्थ. त्यानंतर टकाऊ रसायने, जे रसायने कामाचे नाही असे रसायने सुद्धा समुद्रात फेकले जातात, हे सुद्धा मानवाने टाकलेलं आहे. प्लास्टिक, प्लास्टिक मोठ्या प्रमाणात समुद्रात, प्लास्टिक सडत नाही आणि प्लास्टिक सुद्धा मोठ्या प्रमाणात समुद्रात सोडलेलं आहे. त्यामुळे पूर्ण जलावरण जो आहे, दोन भाग, तीन भागापैकी दोन भाग जो पाणी आहे तो पूर्ण जलावरण प्रदूषणाचा धोका निर्माण झालेला आहे. प्रदूषणाचा काय निर्माण झालेला आहे? धोका निर्माण झालेला आहे. आणि सागरी जीवसृष्टीवर याचा विपरीत परिणाम होत आहेत. सागरी जीवसृष्टी जी आहे, सागरी जीवसृष्टीवर याचे विपरीत परिणाम होत आहेत. तुम्हाला वाचून सांगून आश्चर्य होईल ऐकून की पृथ्वी तलावर जेवढे प्राणी पक्षी राहत नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्राणी आणि पक्षी कुठं राहतात? समुद्रात राहतात. आणि त्या सगळ्या सागरी जीवसृष्टीवर काय निर्माण झालेला आहे? धोका निर्माण झालेला आहे. कारण हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक घटक आपण समुद्रात सोडलेले आहे आणि यांचे उपद्रव मूल्य फार जास्त आहेत. आणि या सगळ्या अवसादांचा, कोणकोणते सागरी निक्षेपण असो, सागरी अवसाद असो, मानवी घटक असो, यांचे एकावर एक थर तयार होतात आणि स्तरित खडक तयार झालेले आहेत. स्तरित खडक तुम्ही सातव्या वर्गात शिकले असणार. स्तरित खडक तयार झालेले आहेत. काय तयार झालेले आहेत? स्तरित खडक तयार झालेले आहेत. स्तरित खडक तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मानवाने समुद्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात कचरा केलेला आहे. मानव म्हणजे कोण? तर आपण केलेला आहे. त्यानंतर समुद्र सपाटी. काल आपण जो चित्र बनवला होता ते कुठून बनवला होता? समुद्र सपाटीपासून. तर बघा, कोणत्याही ठिकाणची उंची, कोणत्याही ठिकाणाची जर उंची व खोली त्या भागातील समुद्र सपाटीपासूनच मोजली जाते. समुद्र सपाटीपासून जास्तीत जास्त भरतीची पातळी, जास्तीत जास्त पाणी किती भरणार आहे समुद्राचा, भरती येते ना समुद्राला, तर भरतीची पातळी व ओहोटीची पातळी असणारी पातळी यांच्यातील सरासरी काढून निश्चित केला जातो. तर समुद्र सपाटी जी आहे 0 ते भरतीची पातळी, आणि मागे जेव्हा पाणी जातो, मागे जातो त्याला ओहोटी म्हणतात, पाणी मागे जातो समुद्रात त्याला ओहोटी, पुढे येतो त्याला भरती, तर त्यांची सरासरी काढून समुद्र सपाटी काढली जाते. आणि ही जी काढलेली उंची असते त्याला शून्य मानलं जाते. काय मानलं जाते? शून्य. समुद्र सपाटीची उंची काय मानली जाते? शून्य मानली जाते. व त्यापेक्षा अधिक म्हणजे उंच आणि त्यापेक्षा खाली म्हणजे समुद्राच्या आत अशा प्रकारे मोजणी केली जाते. जसं माउंट एव्हरेस्ट समुद्र सपाटीपासून म्हणजे इथून, तर माउंट एव्हरेस्टची उंची किती आहे? 8848 मीटर आहे, 8848 मीटर. तर खोली आतमध्ये जर आपण गेलो तर -11,034 मीटर ही मरियाना ट्रेंचची, मरियाना ट्रेंच म्हणजे मरियाना गर्तेची खोली आहे. ही खोली तुमच्या नजरेसमोर दिसत आहे, है ना. आणि भारतामध्ये सर्वेक्षणासाठी चेन्नई येथील उंची शून्य धरतात. हा प्रश्न एक्झाममध्ये आलेला आहे की भारतामध्ये जी समुद्रसपाटीची उंची आहे शून्य धरलेली आहे, ती कुठून धरलेली आहे? तर चेन्नईवरून. कुठून धरलेली आहे? चेन्नई या शहरावरून ती उंची धरण्यात आलेली आहे. चेन्नई या शहरावरून ती उंची धरण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला एक चित्र दाखवतो, तुम्ही सांगा मला हा चित्र कोणत्या सागराचा असेल. चित्र दिसते व्यवस्थित? तर जो चित्र तुमच्या डोळ्यासमोर आहे हा चित्र कोणत्या सागराचा असेल? पटकन उत्तर द्या कमेंटमध्ये. जे विद्यार्थी बघत आहेत, मानसी आहे, परिधी आहे, निखिल, कुणाल, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्हाला जो हा चित्र दिसतोय त्या चित्रामध्ये हा कुठल्या महासागराचा किंवा कुठल्या समुद्राचा चित्र असेल. चला, तुम्हाला तिथं काय दिसते त्यावरून सांगा मला पटकन. तुम्हाला माहीत आहे का? काय उत्तर होईल रे? काय उत्तर होईल? हा जो चित्र तुमच्या डोळ्यासमोर आहे हा कुठला असेल? हा भारत दिसतो का इथं तुम्हाला? हा हा भारत, भारत आपला अपना प्यारा भारत दिख रहा है क्या यहाँ पर? अपना प्यारा भारत दिख रहा है क्या यहाँ पर? है ना? आपला प्यारा भारत दिसतोय का इथं तुम्हाला? राईट, दिसतोय ना? तर आपला भारत कोणत्या समुद्रात आहे? हिंदी महासागर. Yes, good. कुठं आहे हा? हिंदी महासागर आहे. काय आहे हा? हिंदी महासागर. हा दिसतोय भारत, हा आपला भारत दिसतोय, राईट. हा आपला भारत आहे, राईट. हा गेलेला आहे, हा आपला भारत आहे, बरोबर आहे. तर हिंदी महासागर आहे. कुठला आहे हा? हिंदी महासागराचा भाग आहे, हिंदी महासागराचा भाग आहे. आणि आपल्याला स्पष्ट दिसत आहे माणसांनी एवढा कचरा आणि प्रदूषण केलेलं आहे की हिंदी महासागर सुद्धा पोल्युटेड झालेला आहे. आता हे जे लाटा आहेत आपल्या समुद्राच्या, त्या लाटांबरोबर काही पदार्थ समुद्राच्या बाहेर येतात, येतात की नाही? तुम्ही जर समुद्र किनाऱ्यावर गेले तर तुम्हाला अशा प्रकारचे नैसर्गिक आणि अनैसर्गिक, नैसर्गिक आणि अनैसर्गिक मानवनिर्मित घटक दिसतील. नैसर्गिक घटक कोणते आहेत बेटा? वनस्पती, शंख, शिंपले आणि जलचर प्राण्यांचे अवशेष हे पाण्याबरोबर बाहेर येतात. तर अनैसर्गिक म्हणजे कोणते? तर मानवनिर्मितमध्ये रासायनिक, धातू व प्लास्टिक असतात. तर इथं काही प्रश्न आहेत, यापैकी कोणते पदार्थ नाशवंत आहेत? तर नैसर्गिक पदार्थ काय आहेत बेटा? नाशवंत आहेत. कोणते नाशवंत नाही? तर रासायनिक, धातू, प्लास्टिक हे नाशवंत नाही.
अनासवंत पदार्थामुळे काय होईल तर प्रदूषण होईल. हे जे आहेत रासायनिक पदार्थ, धातू, प्लास्टिक, काच यामुळे काय होणार आहे? प्रदूषण होणार आहे. हे सगळे पदार्थ समुद्र किनाऱ्यावर जमा होतात, समुद्रात जातात आणि समुद्राच्या पर्यावरणास हानी पोहोचत असतात आणि त्यामुळे जी सजीव सृष्टी आहे पाण्यातली ती आता संपुष्टात येत आहे. हळूहळू कशी येत आहे? संपुष्टात येत आहे. अशा प्रकारचे तुम्हाला विचारलं की कोणकोणते घटक समुद्रात असतात तर नैसर्गिक अनैसर्गिकमध्ये याची विभागणी करता यायला पाहिजे. ओके, चला नेक्स्ट, फार इम्पॉर्टंट पॉइंट आहे. ही जी सागर तळ रचना तुम्हाला दिसते, ही सागर तळ रचनेचा जेव्हा अभ्यास केला गेला, ही जी मध्य महासागरीय पर्वतरांग आहे तिथून जेव्हा अभ्यास केला गेला तर सायंटिस्ट लोकांना असं आढळला की ही जी फट दिसते इथून ज्वालामुखी बाहेर येतो, तर इकडच्या आणि इकडचा जो दगड आहे त्याचा जो वय आहे तो 200 दशलक्ष वर्षापेक्षा जास्त नाही आहे. 200 दशलक्ष म्हणजे 200 मिलियन वर्षापेक्षा जास्त नाही आहे. पण आपल्या पृथ्वीला बनून 4 कोटी वर्ष झाले, 400 अरब वर्ष झाले ना, 400 कोटी वर्ष पूर्वी पृथ्वी बनलेली आहे. मग या दगडांचा वय एवढा कमी का, असा प्रश्न शास्त्रज्ञांना पडला की जेव्हा त्यांनी याची स्टडी केली की हा जो समुद्रातील दगड आहे या दगडाचा जो वय आहे ते जुन्या दगडापेक्षा तर कमीच आहे, पण पृथ्वीची निर्मिती 400 कोटी वर्षापूर्वी झाली. समजा 200 कोटी वर्षापूर्वी जर समुद्राची निर्मिती 300 कोटी वर्षापूर्वी झाली असेल तर ते दगड जुने असायला पाहिजे होते, पण ते सगळे जे दगड आहेत ते 200 दशलक्ष वर्षापूर्वीचे आहेत. मग जेव्हा त्यांनी स्टडी केलं तर त्यांच्या असं लक्षात आला की जे जुने दगड आहेत ते 3200 दशलक्ष वर्षापूर्वीचे आहेत, तर हे जे नवीन दगड आहेत ते 200 दशलक्ष वर्षापूर्वीचे आहेत. आणि स्टडी करून त्यांनी सांगितलं की ज्वालामुखी उद्रेकातून काय होतो तर हे नवीन लावा बाहेर येतो आणि हा नवीन लावा हळूहळू इथं वाहत जाऊन परत त्याच्या ज्वालामुखीमध्ये कन्व्हर्जन होतो, म्हणजे वितळतो. हा सगळा अवसाद जो आहे हा अवसाद इथं जातो आणि इथं वितळतो, दोन प्लेट एकामेकाला टकरवतात, तिथं हा वितळतो आणि परत मधून लावा इकडे येतो आणि परत इकडे परत लावा निघतो. तर ही प्रोसेस आहे. इकडून लावा निघाला, इकडे झाला, थंड झाला, हळूहळू इकडे गेला, इथं जमीन परत तुटली, आतमध्ये गेली, परत इकडे आली आणि परत आली. अशा प्रकारे शिलावरणातून वारंवार लावा निघतो आणि नवीन नवीन दगड तयार होतात. आणि म्हणून सागरातील जे दगड आहेत ते फार जुने नाही तर नवीन नवीन तयार झालेले आहेत. अशा प्रकारचा निष्कर्ष शास्त्रज्ञांनी काढलेला आहे. आणि या सगळा जो अभ्यास शास्त्रज्ञांनी केलेला आहे याला नाव आहे भूपट्ट विवर्तनिकी, है ना, कॉन्टिनेंट ड्रिफ्ट थेरी. इंग्रजीमध्ये काय नाव आहे? Continent drift theory. आणि मराठीत नाव आहे भूपट्ट, म्हणजे जमिनीवर. मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं होतं की जी आपला क्रस्ट आहे तो क्रस्ट अँथोस्फिअर म्हणजे प्रावरणावर तरंगत आहे. वर उच्च प्रावरणावर आपला जो क्रस्ट आहे तो तरंगत आहे, वेगवेगळे खंड जे आहेत ते तरंगत आहेत, त्यालाच म्हणतात भूपट्ट विवर्तनिकी, है ना. याचा अभ्यास नंतरच्या वर्गात, म्हणजे तुम्ही जर मोठे होऊन जर भूगोल वगैरे घेतला स्पेशल विषय किंवा UPSC MPSCची तयारी केली तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अभ्यासाव्या लागतील की कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी काय असते. ठीक आहे, भूपट्ट विवर्तनिकी काय म्हणतात, भूपट्ट विवर्तनिकी, ठीक आहे, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी याचा अभ्यास करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे हा धडा इथं संपलेला आहे आणि या धड्यावरचे जे प्रश्नोत्तरे आहेत ते आपण उद्याच्या क्लासमध्ये बघू. सगळ्या प्रश्नोत्तरांचा उहापोह करू. आपले नागरिकशास्त्राचे 2 धडे झालेले आहेत, त्या धड्यांची आपण प्रश्नोत्तरे नाही बघितलेली आहे, ते पण आपण बघणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत उद्या मिळूया. जय हिंद, वंदे मातरम.